बीड जिल्ह्यातील मुसलमान समाजाने पुन्हा एकदा संकटाच्या वेळी मानवतेचं उत्तम उदाहरण दाखवलंय. मुसळधार पावसामुळे येणाऱ्या पूरकाळात अनेक गावकऱ्यांना घरं सोडून शाळा आणि कॉलेजमध्ये आश्रय घ्यावा लागला. तेव्हा सहारा एज्युकेशन अँड रिसर्च फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष हाजी जुबेर भाई तयारीने पुढे सरसावले. त्यांनी जातपात न बघता गेवराई तालुक्यातील गोदावरी नदीकाठच्या 300 कुटुंबांना प्रत्येकी 2000 रुपयांचं किराणा किट वाटप केलं. हाजी जुबेरभाई म्हणाले, दसरा हा सण आनंदाचा असतो आणि हिंदू बांधवांचा दसरा गोड व्हावा म्हणूनच आम्ही मदत केली. धर्मापेक्षा मानवता श्रेष्ठ आहे आणि संकटाच्या वेळी मदतीला धावणं हेच आपलं कर्तव्य आहे. या मदत कार्यात सिटीझनचे उपसंपादक शेख ताले, पत्रकार अल्ताफ कुरेशी, दादाराव रोकडे, अक्रम सौदागर, शेख राहिल यांचा मोलाचा हात होता. या मदत कार्यात शेख खदीर उर्फ खालू, शेख अझीम बन्ना, सय्यद शरीफ, शेख जोहेब, सय्यद इम्रान, अबुबकर पठाण, शेख शफीक, शेख सलमान, सय्यद सिद्दीक, नदीम शेख, जैद शेख आणि इतर अनेक समाजसेवक सहभागी होते. या सहकार्यामुळे संपूर्ण गावात सहिष्णुता आणि ऐक्याचं वातावरण तयार झालंय. हिंदू समुदायाने मुस्लिम समाजाच्या मदतीचं मनापासून कौतुक केलं असून जातीयतेचं विष पसरवणाऱ्याचा राजकारणी प्रपंच यावरून निष्फळ ठरलाय. बीड जिल्ह्यात आज धर्म वेगळा असला तरी माणूस एकच आहे आणि संकटात सोबत उभे राहणे हेच खरे मानवतेचे दर्शन आहे, असा सामाजिक संदेश जोरदार पसरला. ही कृतज्ञता आणि भाईचारा जिवंत ठेवण्यासाठी स्थानिक समाजाने आणि नेत्यांनी सतत प्रयत्न करणं अत्यावश्यक आहे. सामाजिक ऐक्यामुळेच आपले जिल्हा आणि समाज प्रगतीच्या वाटेवर अग्रसर होता येईल. Citizen live update साठी शेख तालिब, बीड आणि अल्ताफ कुरेशी, तलवाडा.
या संस्थेच्या माध्यमातून आदरणीय हाजी जुबेर जुबेर हाजी साहेब यांनी ह्या ठिकाणी पूरग्रस्तांना एक आशेचा किरण म्हणून कुठलाही जात भेद, धर्म, पंथ न बाळगता या ठिकाणी ह्या गावामध्ये पूर परिस्थितीमुळे इथला नागरिक हा हवालदिल झाला होता, म्हणून त्या नागरिकांना या ठिकाणी सहाराच्या माध्यमातून 2 लाख रुपये किटीचं या ठिकाणी त्यांनी ह्या गावाला किराणा सामान दिलेलं आहे आणि त्याच्या माध्यमातून ही येणारी दिवाळी ही आपल्या बहिणीच्या घरामध्ये साजरी व्हावा हा उद्देश त्यांचा असावा, म्हणून त्यांनी हे या ठिकाणी काम केलेलं आहे. आणि ह्याच्या माध्यमातून आपल्या बहिणीचे आसव पुसण्याचं काम त्यांनी एक माणुसकीचं नातं जपण्यासाठी या ठिकाणी काम केलेलं आहे. म्हणून या ठिकाणी सर्व ग्रामस्थांच्या वतीने मी
मदत मदत झाली म्हणून पूरग्रस्ताला आमच्या गावातर्फे अभिनंदन तुम्हाला.
आता इथले गावाचे सरपंच साहेबांनी माझा सत्कार केलेला आहे. हे बद्दल की मी हे गावात येऊन जे पुरस्कार झालेला आहे, ते सिंदफणा नदी आणि गोदावरी, हे गोदावरीच्या ठिकाणी लय गावात पाणी शिरलं होतं, ते बद्दल माझा सत्कार केलेला आहे. मी पण यांचा धन्यवाद करतो आणि हे लोकांनी मला भरपूर इथं बी साथ दिलेला आहे. सगळ्यांना मी सरपंच साहेब काय इथं भेदभाव काय झाली का? काय हिशोबाने आम्ही दिलेलं आहे?
नाही नाही काय काय नाही, काय नाही, चांगलं झालं मस्त.
नाही, काय म्हणणं आहे? चांगलं झालं?
हा, चांगलं झालं मस्त.
ये गांव कैसे लगे आपको? यहाँ पे जिसने भी राय दिया, कैसी है आपकी राय? क्या है?
बहुत अच्छी है, एकदम बढ़िया है. यहाँ पे है तो तालेब भाई ने और अल्ताफ भाई ने, बशीर भाई, सब ने मिलकर है तो यहाँ पे हमारे को साथ दिया है और दादाराव साहेबांनी भी हमारा
बशीर भाई. दादाराव रोगडे. आजूबाई सौदागर.
नाही, आता आजूबाई ते सारे माणसं
सगळे माणसांनी इथं मला साथ दिलेला आहे, त्यांचा मी आभार मानतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.